नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपणासाठी अत्यंत मोठी दिलासादायक मोठी खुशखबरयुक्त बातमी स्पष्ट करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करतो आहे. आनंदाची मोठी खुशखबर, 1.12 कोटी कर्मचारी व पेन्शनधारकासाठी दिवाळीपूर्वीच पगारात बंपर वाढ. दिनांक 26 सप्टेंबर 2024. बातमीचे शीर्षक आहे मित्रांनो, दिवाळीपूर्वी DA मध्ये वाढीची घोषणा, कर्मचाऱ्यांच्या पगारात इतक्या हजारांची बंपर वाढ होणार, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचारी आणि पेन्शन धारकासाठी आनंदाची मोठी बातमी, दिवाळी पूर्वीच पगारात होणार वाढ. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया बातमी. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमी समोर आली आहे. केंद्रीय सरकार लवकरच महागाई भत्त्यात DA मध्ये वाढ करण्याची घोषणा करण्याच्या तयारीत असल्याचे वृत्त आहे. ही वाढ लाखो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी मोठा दिलासा देणारी ठरणार आहे. विशेषतः देशात महागाई सातत्याने वाढत असल्याने ही वाढ कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. दिवाळीपूर्वीच DA मध्ये लक्षणीय वाढ. दरवर्षी जुलै ते सप्टेंबर या काळात कर्मचारी महागाई भत्त्यात वाढ होण्याची प्रतीक्षा करत असतात. यंदाही त्यांची अशी आशा पूर्ण होताना दिसत आहे. सातव्या वेतन आयोगानुसार ही वाढ वर्षातून दोनदा केली जाते. यावेळी होणारी वाढ केवळ लाखो कर्मचाऱ्यांनाच नव्हे तर पेन्शन धारकांनाही लाभदायक ठरणार आहे. कर्मचाऱ्यांना या बाबतीत उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. महागाई भत्ता मध्ये अपेक्षित वाढ. महागाई भत्त्यात अपेक्षित वाढ. मीडिया रिपोर्टनुसार महागाई भत्ता 3% वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. जून 2024 पासून या महिन्यात निर्देशांक 1.5 अंकांनी वाढ दिसून आली, त्यामुळे DA मध्ये वाढ होणार आहे. त्यामुळे DA मध्ये जुलैच्या 2024च्या DA मध्ये कर्मचाऱ्यांना 3% अतिरिक्त DA देण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याचे समजते. DA वाढवण्याची अधिकृत घोषणा झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना ऑक्टोबर महिन्यासोबत नवीन महागाई भत्ता पगार मिळणार आहेत आणि वाढीनंतर महागाई भत्ता 53% पर्यंत वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे नोव्हेंबर महिन्याच्या 1 तारखेच्या आत आपणास 53% या दराने पगार अदा होणार आहेत. हे कर्मचाऱ्यांसाठी आर्थिक बळ ठरणार आहे. पगार होणार प्रत्यक्ष परिणाम, या पगारावर याचा प्रत्यक्ष परिणाम होणार आहे. DA वाढीमुळे केंद्र सरकारच्या लाखो कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळेल. अशा साधारणतः सध्याच्या काळात जेव्हा महागाई शिखरावर पोहोचते तेव्हा मोठा परिणाम होत असतो. पेन्शनधारकांसाठी देखील फायदा. महत्त्वाचा मुद्दा, ही वाढ केवळ सध्याच्या कर्मचाऱ्यापुरतीच मर्यादित नाही, तर पेन्शनधारकांसाठी थेट फायदा होणार आहे व त्यांचा त्याच महिन्यात पेन्शनमध्ये समान प्रमाणात वाढ होणार आहे. हे विशेषतः ज्येष्ठ नागरिकांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे. थकबाकी आणि पूर्वलक्षी प्रभाव. महागाई भत्त्याच्या वाढीचा एक महत्त्वाचा पैलू म्हणजे साधारणतः पूर्वलक्षी प्रभाव. साधारणतः भत्त्यातील वाढ 1 जुलै पासून लागू होते, परंतु ही घोषणा नंतर केली जाते. यामुळे कर्मचाऱ्यांच्या मागील काही महिन्यात थकबाकी मिळते. यावेळी जुलै 2024 पासून ही वाढ लागू होणार असल्यामुळे ऑक्टोबरच्या पगारासोबत मिळणार असल्याने कर्मचाऱ्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 3 महिन्याची थकबाकी रक्कम एक रकमी मिळेल. ही रक्कम कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी मोठी बचत ठरू शकते की जी जेव्हा विविध गरजांचा वापर करू शकते. केंद्र सरकारने महागाई भत्त्यात वाढ करण्याची तयारी केलेली आहे आणि ही वाढ लाखो कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी मोठी दिलासा देणारी बातमी ठरणार आहे. यामुळे त्यांची क्रयशक्ती वाढेल आणि वाढत्या महागाईमुळे भार कमी होण्यास मदत होईल. अद्यापही वाढीची अधिकृत घोषणा व्हायची असली तरी ही आनंदाची बातमी कर्मचाऱ्यापर्यंत दिवाळीपूर्वीच पोहोचेल अशी अपेक्षा आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद. Thank you very much, lot of thanks.